पोलीस विभागाकडून राबवल्या जात असलेल्या तक्रार निवारण उपक्रमाला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला. पोलीस अधीक्षक अबिनाशकुमार यांनी स्वतः उपस्थित राहून दोन्ही पक्षकारांच्या बाजू ऐकून तक्रारीचे निवारण केले. शिवाय पक्षकारांना मार्गदर्शन देखील केले. भाग्यनगर पोलीस ठाण्यात हा कार्यक्रम घेण्यात आला. दर शनिवारी विविध पोलीस ठाण्यात हा उपक्रम राबवला जाणार असल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीने देण्यात आली. घरगुती असो किंवा फसवणूक असो, याशिवाय इतर प्रकरणाची तक्रार केल्यानंतरही महिना महिना तक्रारीचे निवारण होत नाही. तक्रारदारकांना पोलीस ठाण्याचे खेटे मारावे लागतात. त्यामुळे तात्काळ आणि जागेवर तक्रारीचे निवारण व्हावे या उद्देशाने हा उपक्रम राबवत येत असल्याचे पोलीस अधीक्षक अबिनाशकुमार यांनी सांगितले.
साधा नाही आहे मॅडम, हा तीनशे छब्बीस दहा वर्षचा आपण आवेदन केलेला आहे. एक तक्रार निवारण दिन घेणे असा डी जी ऑफिस करून क्लिअर इन्स्ट्रक्शन आहे सर्व जिल्ह्याला आणि आपण नांदेड जिल्ह्यामध्ये शनिवार असा एक दिवस ठरवून घेतलेला आहे, ज्यामध्ये की आपण सिनियर ऑफिसर्ससुद्धा आणि आमचे पोलीस स्टेशनचे इन्चार्जेस ऑफिसर्स I ओज हा आपण तक्रारदारसोबत प्रत्यक्ष बसून जितके मॅक्सिमम आपण पेंडन्सी काढू शकतो, तर त्यांची तक्रारची समाधान काढू शकतो, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यामध्ये बरेच जे मुद्दे असतो ते डिफरंट डिफरंट डिपार्टमेंटचा सुद्धा असतो, जमीनचा मॅटर असो, कोर्टच्या रिलेटेड मॅटर असो किंवा काही मुद्द्यामध्ये काही केसेसमध्ये आम्हाला लगेच केस पण दाखल करू शकतो. तर असा ऑन the spot आपण काहीतरी तक्रारची निवारण करणे, समाधान करणे हा एक उद्देश आहे यामध्ये.
आज आज कोणते कोणते तक्रार आले होते?
आज जवळपास आत्तापर्यंत आम्ही अकरा वाजेपासून इथे आहोत, जवळपास वीस तक्रारदारसोबत डिस्कशन झालेली आहे, ज्यामध्ये की घरगुती मॅटर पण आहे, जगा जमीनचा वाद आहे, पण मोस्टली असा पण आहे जे पोलीसचे रिलेटेड आहे. त्यामध्ये आपण ऑन the spot decision घेऊन सूचना पण देत आहोत आय ओजला आणि तक्रारदारला सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन करत आहोत.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आवाहन करणार की दोन तीन आव्हान की एकदम कॅज्युअल मॅटर्स किंवा घरगुती मॅटर्समध्ये किंवा जे पोलीसचे संबंधित नाही ह्यामध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटला ओव्हरलोड करू नका. कोणता डिपार्टमेंटच्या संबंधित आहे हा व्यवस्थित थोडासा अभ्यास करून समजून घेतला पाहिजे, हा तो फर्स्ट गोष्टी आहे. दुसरा गोष्टी, जर तुम्ही ॲप्लिकेशन करत आहे तो आजचे शनिवारचा दिवस please visit nearest police station, तुम्ही व्हिजिट करा. आमचे ऑफिसर सिनियर ऑफिसर राहणार आणि आम्ही प्रयत्न करणार की मॅक्सिमम तक्रारची नियोजन आपण समाधान त्या दिवशीच ऑन the spot करू. ठीक आहे.
तो वो जमीन नहीं गिन, इन्होंने वो जमीन नहीं गिनी, हम जमीन गिनते तो हमको नहीं गिनने दिए इन्होंने दो साल तक।